नमस्कार, मी श्रेयश पांडे, JM Vishesh आपलं स्वागत आहे. राज्यामध्ये विधानसभा निवडणुका आता काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अनपेक्षित यश मिळाल्यामुळे महाविकास आघाडीचा आत्मविश्वास चांगलाच उंचावलेला आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहिला तर राज्यातील महायुतीला 17 जागा मिळाल्या तर महाविकास आघाडीला 30 जागा मिळाल्या. लोकसभेच्या याच निकालामुळे महाविकास आघाडीला वाटतंय विधानसभेत सुद्धा महाविकास आघाडीला असे यश मिळेल. पण लोकसभा निवडणुकीचा कालावधी आणि आता येत्या विधानसभा निवडणुकीच्या मधल्या काळामध्ये पुलावरून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. कारण राज्यामध्ये अनेक योजना सरकारने आणल्या, त्याचा फायदा महायुतीला होणार असं बोललं जात आहे. पण यात विशेष चर्चेची बाब आहे ती म्हणजे महाविकास आघाडीला विजयाचा कितीही विश्वास असला तरी मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भीती वाटते का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्याचं कारण ठरलं ते म्हणजे सध्या चर्चेत असलेलं सुप्रिया सुळेंचं वक्तव्य. काय आहे सुप्रिया यांचं वक्तव्य जे सध्या चर्चेत आहे आणि महाविकास आघाडीला का फक्त फडणवीसांचीच भीती वाटते? कारण फडणवीसांना अडकवण्याचा प्रयत्न याआधी सुद्धा करण्यात आल्याचा आरोप दस्तूरखुद्द फडणवीसांनीच केलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला फक्त फडणवीसांना त्यांना का घाबरते याचं कारण काय आणि का या संदर्भातलाच आढावा आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण घेणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्याबाबत एका विधानाची सध्या राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. सुप्रिया सुळे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत एक वक्तव्य केल्याचं वृत्त समोर आलेलं आहे. त्यानंतर भाजपा नेत्यांनी सुप्रिया सुळे यांना लक्ष्य करण्यास सुरुवात केली. भाजपा नेत्यांनी टीका करताना सुप्रिया सुळे यांना जातीयवादी म्हटलं. राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांच्या बैठकीमध्ये खासदार सुप्रिया सुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात चांगल्याच आक्रमक झाल्याचं बोललं जात आहे. शिंदेसे बैर नहीं देवेंद्र तेरी खैर नहीं अशी घोषणा देत सुप्रिया सुळेंनी पक्षाच्या प्रवक्त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात आक्रमक होण्याचे आदेश दिलेले आहेत अशा चर्चा आहेत. विशेष म्हणजे सुप्रिया सुळे यांनी याच घोषणेच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत सौम्य भूमिका घेण्याचा आग्रह धरलाय, तर मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यावर टीका करू नये असे सुद्धा आदेश दिल्याचं समजतंय. ही बैठकीतली अंतर्गत बाब आहे जी सूत्रांच्या मार्फत कळली आहे. राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या समवेत सुप्रिया सुळेंची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सुळेंनी पुढील रणनीतीबाबत प्रवक्त्यांना मार्गदर्शन केले आहे. या सगळ्या वादावर आता सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टीकरण दिलेलं आहे.
दरम्यान या संपूर्ण प्रकरणामध्ये सुप्रिया सुळे यांनी याबाबत त्यांना विचारलं तर त्यांनी काय स्पष्टीकरण दिलं आणि देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
असं कोण म्हणतं? याचा प्रूफ काय मी हे बोलल्याचं? भाजप नेता नाही, प्रूफ काय? मी कुठे बोलले सांगा ना मला, व्हिडिओ दाखवा मी कुठे हे बोललेले आहे. आणि महाराष्ट्रातली मायबाप जनतेला माझी स्टाईल बोलायची माहिती आहे. हे वक्तव्य मी कुठे केलंय सांगा ना, कोणीतरी व्हिडिओ दाखवा, व्हिडिओ तर दाखवा ना. मी विनम्रपणे भारतीय जनता पक्षाला हात जोडून विनम्रपणे विनंती करते, मी हे जर बोलले असेल तर त्याचा व्हिडिओ दाखवा.
सोबत बैठक घेतली, त्यामध्ये असं दिसून आलं की फक्त देवेंद्र फडणवीसच आपले टार्गेट आहे.
मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी हा जो माझा गौरव केलेला आहे त्याबद्दल मी अतिशय त्यांचा आभारी आहे.
यावर सुप्रिया सुळे यांनी काय स्पष्टीकरण दिलं आणि त्यावर देवेंद्र फडणवीसांची काय प्रतिक्रिया होती ती आपण पाहिली. दरम्यान याच मुद्द्यावरून भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शरद पवार, उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीवर घणाघाती टीका केली आहे. खरं राजकारण आता समोर आलेलं आहे. सरकारमधील एकनाथ शिंदे हे चालतात पण देवेंद्र फडणवीस चालत नाही याचा अर्थ कळतो. एकनाथ शिंदे हे प्रामाणिक कार्यकर्ता आहेत, त्यामुळे त्यांच्याबाबत बोलले नसावे असं बावनकुळे यांनी म्हटलं. पण देवेंद्र फडणवीस यांच्याशी वैर का? सुप्रिया सुळे यांना देवेंद्रजींनाच का लक्ष्य करायचं आहे? त्याचाच एक भाग म्हणजे त्यांना देवेंद्र फडणवीस यांची भीती वाटतीये. या संदर्भात बावनकुळे यांनी काय वक्तव्य केलं आणि सुप्रिया सुळे यांनी त्यावर काय उत्तर दिलं तेही पाहूया.
तर पुढच्या काळामध्ये राजकीय दुकानदाऱ्या बंद होईल आणि ही निवडणूक शेवटची ठरेल उद्धव ठाकरेजी करता आणि शरद पवारच्या गटाकरता. त्यामुळे घाबरून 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 देवेंद्रजी बद्दल या पद्धतीने बोलतात.
आणि भारतीय जनता पक्ष हा संविधानाच्या विरोधात आहे. हे संविधानाच्या विरोधातलं नाही का? याचा अर्थ इथून पुढे ते भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात आणि देशात इलेक्शन घेणार नाही का? बरोबर आहे. हे संविधानाच्या विरोधात आहे. एका सशक्त लोकशाहीमध्ये इलेक्शनमध्ये यश अपयश हे पक्ष ठरवत नाही, ते मायबाप जनता आणि मतदार राजा ठरवतो. आणि हे पवारांची आणि ठाकरेंची ही शेवटची निवडणूक, ह्याचा अर्थच हा होतो की कदाचित भारतीय जनता पक्ष परत इलेक्शन घेणार नाही का महाराष्ट्रात आणि देशात? त्याला दडपशाही म्हणतात, लोकशाही नाही.
भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात की उद्धव आणि शरद पवारांची शेवटची निवडणूक असेल तर तिकडे उत्तर देताना खासदार सुप्रिया सुळेंनी म्हटलं की भाजपा यापुढे निवडणूक घेणार आहे की नाही, यंदा देशात किंवा राज्यात निवडणूक होणार की नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केला आणि उत्तर दिलं. खासदार सुप्रिया सुळे यांच्या या विधानानंतर भाजपा नेत्यांनी त्यांच्यावर टीकास्त्र डागलं. लहानपणापासून शरद पवार ज्या सुप्रिया सुळे त्यांच्यापासून शिकल्या, पवार हे जातीयवादाचं विद्यापीठ आहेत अशी टीका भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली आणि इतर भाजपाच्या नेत्यांनी सुद्धा सुळेंवर टीका केली आहे. पाहूयात.
माननीय फडणवीसजी यांना सिस्टमॅटिकपणे कसं टार्गेट केलं जात आहे, त्यांच्यावरती कसा हल्ला केला जातोय, तो हल्ला करून घेण्यासाठी काही माणसं पेरायची, विशिष्ट संघटनांना बळ द्यायचं, काही पत्रकारांना हाताशी धरायचं आणि देवेंद्रजींच्या वरती जातीयवादातून टीका करायची, स्वतःला पुरोगामी म्हणून घ्यायचं.
खरं तर ह्या महाविकास आघाडीच्या लोकांना हे अपघाताने मिळालेले विजय आहे लोकसभेचा आणि त्याची कारणं सर्वश्रुत आहे. त्यामुळे इतका मला वाटतं इतकं मस्तवालपणा काही बरोबर नाही आहे आणि त्यामुळे मला वाटतं की राजकारणामध्ये इतक्या खालच्या पातळीवर जाऊन इतका द्वेष आणि मत्सर करणं हे निश्चितच राजकारणातील लोकांना शोभत नाही.
सध्या जो वाद निर्माण झालेला आहे त्या एका वक्तव्याच्या चर्चेमुळे झालेला आहे. ते वक्तव्य म्हणजे असं की शिंदेशी वैर नाही, देवेंद्र तुमची खैर नाही या संदर्भातलं हे वक्तव्य आहे. त्यामुळे फक्त देवेंद्र फडणवीस का त्यांना लक्ष्य केलं जातंय हा सवाल उपस्थित होतोय आणि या संदर्भात भाजपाकडून कशा प्रकारे प्रत्युत्तर देण्यात आलं ते आपण पाहिलं. मात्र यातून मूळ जो प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे असा की पवारांना देवेंद्र फडणवीस यांचीच का भीती वाटते, किंबहुना महाविकास आघाडीला फक्त फडणवीसांचीच भीती वाटते का? पराभवापेक्षा फडणवीस यांची भीती जास्त आहे का? का तर पवारांचं दुखणं फडणवीसांबाबत काय आहे? का आतापर्यंत शरद पवार कुटुंब हे देवेंद्र फडणवीस यांना अडकवू शकलेलं नाही? त्याची काही कारणे आहेत, त्याचा तपशील पाहूया. पवारांचे दुखणे काय आपण ते पाहतोय. फडणवीस यांचे भाऊबंद हे राजकारणामध्ये नाहीत. फडणवीसांची कोणतीही शिक्षण संस्था नाही, त्यामुळे घोटाळ्याच्या आरोपांमध्ये फडणवीसांना अडकवता येत नाही. फडणवीसांची कोणतीही सूतगिरणी नाही. फडणवीसांचा कोणताही साखर कारखाना नाही, त्यामुळे आर्थिक गैरव्यवहारात सुद्धा फडणवीसांना अडकवणे जरा कठीण जातं. फडणवीसांवर कोणतेही सरकारी कर्जही नाही. फडणवीसांचे कुटुंबीय पवारांच्या उपकारावर नाही. फडणवीस सरकारचे निर्णय हे सचिव पातळीवर होतात.
फडणवीसांना तुरुंगात टाकण्याचा पवारांचा कट हा उधळला गेलाय. कारण अनेकदा पवारांकडून फडणवीसांना तुरुंगात टाकण्याचे प्रयत्न करण्यात आले. फडणवीसांच्या नेतृत्वात रोहित पवार भाजपात निघाले होते, हेही पवारांचं दुखणं आहे. फडणवीसांनी बहुजन राजकारणावर स्वतःचा ठसाही उमटवलाय. फडणवीसांची जात वगळता कोणताच कमकुवत मुद्दा शरद पवारांना सापडत नाही. शरद पवारांची फडणवीस आणि गिरीश महाजन यांच्यावर सातत्यानं खुन्नस असल्याचं बोललं जातं. फडणवीस आणि महाजनांवर काय खुन्नस आहे त्या संदर्भातलाही तपशील पाहूयात. राज्यात उद्धव सरकार आल्यावर फडणवीस त्वेषाने सरकार विरोधात मैदानामध्ये उतरले होते. शरद पवारांनी पूर्वीपासूनच फडणवीसांवर डूख धरलेला होता. फडणवीस आणि त्यांच्या निकटवर्तीयांना अडचणीत आणण्याचा कट महाविकास आघाडीने रचलेला होता. शरद पवारांनी या कारस्थानासाठी माणसं सुद्धा पेरली. त्याचाच भाग म्हणून गिरीश महाजन यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचे ठरले. गिरीश महाजन हे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळखले जातात. महाजन यांना तुरुंगात टाकल्यास फडणवीस नरम पडतील असा पवारांचा कयास होता. शरद पवारांना फडणवीस, महाजन, दरेकर यांना तुरुंगात टाकायचे होते. फडणवीस महाजन तुरुंगात गेले की भाजपा घाबरेल असा पवारांचा कयास होता. दस्तूरखुद्द देवेंद्र फडणवीस यांनी हा तपशील विधानसभेमध्ये मांडलेला आहे. त्या संदर्भातला तपशीलही आपण पाहणार आहोत. वारंवार सार्वजनिक वक्तव्यामध्ये सुद्धा फडणवीस यांनी शरद पवारांचे कारस्थान मांडलेले आहे. पवारांकडून कशा प्रकारे फडणवीसांच्या विरोधामध्ये कारस्थान करण्यात आलेलं होतं, त्यांच्या अटकेचा डाव टाकण्यात आलेला होता, कट कारस्थान केलं जात होतं. या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी सार्वजनिकरित्या या संदर्भात बाब चर्चा आणि उघडकीस आणलेली आहे, खुलासेही केलेले आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आपल्याला तुरुंगात टाकण्याचा कट आखला होता. हे काम तत्कालीन पोलीस आयुक्त संजय पांडे यांना दिलं गेलेलं होतं, असा गौप्यस्फोट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. ही गोष्ट आहे 24 जानेवारी 2023 ची. त्यानंतर माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी हे आरोप फेटाळून लावले. त्यावर फडणवीस यांनी उत्तर दिलं, दिलीप वळसे पाटलांवर कुठलाही आरोप केलेला नाहीये. हा जो आदेश आला होता तो वळसे पाटलांकडून आलेला नव्हताच, तो वरून आलेला होता, असं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. त्यांनी कुणाचंही नाव घेतलं नाही, पण त्यावेळी महाविकास आघाडी सरकारचे सूत्रधार कोण होते हे सर्वांना ठाऊक आहे. त्यामुळे फडणवीस नेमकं याबाबत कोणाकडे रोख होता त्यांचा हेही त्यातून स्पष्ट होतं आणि ते वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांचं फार गाजलंही होतं. त्या संदर्भात देवेंद्र फडणवीसांनी काय केलेले आरोप आहेत तेही पाहूयात.
प्रसाद लाड यांना टार्गेट केलं आणि माननीय मुख्यमंत्र्यांना माहिती आहे, ते आतमध्ये होते, ते त्यावेळी सरकारमध्ये होते, त्यामुळे त्यांना हे माहिती आहे की मलाही जेलमध्ये कसं टाकता येईल या संदर्भातली कॉन्स्पिरसी तयार झाली होती. या संदर्भात तेव्हाचे जे पोलीस महासंचालक आणि नंतर मुंबईचे पोलीस आयुक्त होते संजय पांडे यांना जबाबदारी दिली होती.
देवेंद्र फडणवीस यांचा हा जुना व्हिडिओ आहे ज्यामध्ये ते विधान परिषदेमध्ये या संदर्भातला खुलासा करताना दिसत आहेत. आता नुकतंच 10 ऑगस्ट 2024 ला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा याच आरोपाचं पुनरुच्चारण केलेलं आहे. महाविकास आघाडी सरकारने आपल्याला आणि भाजपाच्या इतर काही नेत्यांना तुरुंगात टाकण्यासाठी पोलिसांना सुपारी दिली होती. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांच्या विधानाला फडणवीस उत्तर देत होते. त्यावेळी महाविकास आघाडीने भाजपाच्या सर्वोच्च नेत्यांना अटक करण्याचा कट रचला होता असा आरोप फडणवीसांनी केला. काय म्हणाले होते फडणवीस, पाहूया.
त्यांनी मला अटक करण्याच्या संदर्भात आणि भाजपच्या नेत्यांना अटक करण्याच्या संदर्भात जे काही वक्तव्य केलेलं आहे ते पूर्णपणे सत्य आहे. याचा सगळा प्रयत्न झाला. त्यांनी तर एकच इन्सिडंट सांगितला, असे 4 इन्सिडन्सेस आहेत की ज्याच्यामध्ये खोट्या केसेस करून मला कशी अटक करता येईल याचं षडयंत्र झालं, परंतु हे सगळे षडयंत्र त्यावेळी आम्ही त्याचा पर्दाफाश करू शकलो. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये मी असेल, गिरीश महाजन असेल, प्रवीण दरेकर असेल, अनेक आमचे नेते आहेत की ज्या नेत्यांना अक्षरशः जेलमध्ये टाकण्याची सुपारी ही काही अधिकाऱ्यांना दिली होती, काही अधिकाऱ्यांनी घेतली होती, परंतु ते ते करू शकले नाहीत, कारण अनेक चांगले अधिकारी होते की ज्यांनी त्या त्यावेळी त्या त्या स्तरावर अशा प्रकारच्या खोट्या केसेस करायला नकार दिला.
सातत्यानं देवेंद्र फडणवीस यांनी याबाबतचा खुलासा केलेला आहे, तो आपण ऐकला. त्यांचे जुने वक्तव्य काय आहेत ते आपण ऐकले. फडणवीसांविरोधात अटकेचे कटकारस्थान एवढ्यातच थांबलेले नाही, तर फडणवीसांच्या कुटुंबियांना सुद्धा अडकवण्याचा डाव टाकण्यात आलेला होता. देवेंद्र फडणवीस यांची पत्नी अमृता फडणवीस यांना एका महिलेने 1 कोटी रुपयांची लाच देण्याची ऑफर दिली होती. त्यावरून सारखा त्रास दिला जात असल्याने अमृता फडणवीस यांनी महिलेच्या विरोधामध्ये मलबार हिल पोलिसात गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. याबाबत विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी प्रश्न उपस्थित केलेला होता. ही त्यावेळची गोष्ट आहे. याला देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलेले होते. त्यावेळेला या प्रकरणाचा खुलासा करताना फडणवीसांनी काय वक्तव्य केलेलं होतं, काय म्हणाले होते तेही पाहूयात. फडणवीसांचा हा व्हिडिओ विधानसभेतला आहे, 16 मार्च 2023 चा व्हिडिओ आहे, पाहूयात.
हळूच एक दिवस तिने सांगितलं की माझ्या वडिलांना काही चुकीच्या केसेसमध्ये फसवण्यात आलंय आणि तुम्ही त्यांना सोडवा. तर माझ्या पत्नीने सांगितलं की ठीक आहे, तुझं काही निवेदन असेल तर तू यांना देऊन टाक. तोपर्यंत म्हणजे हे जे तिने सांगणं चालू केलं तोपर्यंत सरकार बदललं होतं. हे सांगितलं सरकार बदलल्यावर तोपर्यंत ती फक्त त्या ठिकाणी विश्वास संपादन करत होती. आणि मग सरकार बदलल्यानंतर तिने एक दिवस सांगितलं की माझ्या वडिलांना असं असं फसवलेलं आहे आणि तुम्ही त्यात मदत करा. तर माझ्या पत्नीने सांगितलं तुझं काही निवेदन असेल तर ते दे, DCM साहेब त्यात पाहतील काय करायचं. काही दिवसांनी तिने बोलणं सुरू केलं की माझे वडील हे सगळ्या बुकीजला ओळखतात आणि मागच्या काळामध्ये आम्ही बुकीजची इन्फॉर्मेशन द्यायचो आणि ती इन्फॉर्मेशन घेऊन मग तिथे रेड व्हायच्या आणि त्या रेडमध्ये दोन्हीकडनं आम्हाला पैसे मिळायचे आणि तुम्ही जर थोडी मदत केली तर आपणही अशा रेड कंडक्ट करू. त्यावेळेस माझ्या पत्नीने सिरियसली घेतलं नाही आणि तिला सांगितलं की हे आमचं काम नाही आणि हे फालतू गोष्टी माझ्याशी करायच्या नाही. आपण अशा प्रकारे जर हा धंदा केला तर याचा फायदा होईल. आणि मग तिने ऑफर केली की एकतर हे आपण करूया, नाहीतर माझ्या वडिलांना सोडवण्याकरता मी 1 कोटी रुपये तुम्हाला देते, माझी तयारी आहे, त्यांना सोडून द्या. माझ्या पत्नीने स्पष्ट सांगितलं की ते चुकीचे फसले असतील तर पोलीसमधनं त्यांना सोडवता येईल, नसेल तर सोडवता येणार नाही, पण हे मला सांगू नको. आणि जेव्हा मग वारंवार हा बुकीजचा विषय यायला लागला तर माझ्या पत्नीने त्याला ब्लॉक केला. त्याच्यात त्यांनी त्या व्यक्तीने धमक्या पाठवल्या की बघा हे सगळे आता आमच्याकडे व्हिडिओ आहेत, हे जर व्हिडिओ टाकले तर तुमच्या नवऱ्याची नोकरी जाईल, माझे सगळ्या पक्षांचे संबंध आहेत आणि त्यामुळे तुम्ही तात्काळ आम्हाला मदतही करा, आमच्या सगळ्या केसेस परत घेण्याचा तुम्ही या ठिकाणी कारवाई सुरू करा.
महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांना तुरुंगात टाकण्याचा कट रचला गेलेला होता. या संदर्भातला खुलासा दस्तूर खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी सातत्यानं वेगवेगळ्या सार्वजनिक पटलावर आणि विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये केलेला आहे. त्यातली जी वक्तव्य होती, जुनी वक्तव्य, ती आपण पाहिली. दरम्यान याबाबत दुजोरा इतर मान्यवरांनी सुद्धा दिलेला आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी देवेंद्र फडणवीस यांनी जो खुलासा केला आणि शरद पवारांबाबत जो काही आरोप केलेला आहे त्या आरोपाला दुजोरा गुणरत्न सदावर्ते यांनी दिलेला आहे. गुणरत्न सदावर्ते यांनी या संदर्भात काय गौप्यस्फोट केलेला आहे तेही पाहूया.
विश्वास नांगरे पाटील आरोपी गुन्हेगार गुन्हा करताय, पण एक ना एक पुरावा सोडून जात आहे. गावदेवी पोलीस स्टेशनला जी हार्ड डिस्क आहे ना, ती 1-2 दिवसाच्या रेकॉर्डिंगची नाही आहे, ती कमीत कमी 2 वर्ष राहणारी हार्ड डिस्क आहे. हे मला तेथील पूर्वी जो सन्माननीय पोलीस इन्स्पेक्टर होते, PI होते, त्यांनी मला सांगितलेलं आहे. ती आणा. कोल्हापूरची तुम्ही फुटेज आणा, तुमच्या लक्षात येईल पुराव्यानिशी डंके की चोट पे कशा प्रकारचा कट होता. दिलीप वळसे पाटलाच्या तोंडून ते खरा शब्द निघाला, कट कट कट. आणि याच्यामध्ये मास्टर माइंड शरद पवार, कारण शरद पवारांच्याच काळात दाऊद इब्राहिम किती मोठे झाले.